नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या मंदार नाईक ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती.
तर चला मित्रांनो, बसमध्ये बसलो आहे आता आणि बससुद्धा सुटली आहे आपली. फायनली यशवंतखारला पोचलो आहोत.
तर चला मित्रांनो, आता मी चाललो आहे ते म्हणजे भैरवनाथ देवलाशी. बघूया तिथे काय काय तयारी चालू आहे. नमस्कार मित्रांनो, मी मंदार नाईक तुमचं स्वागत करतो आपल्या मंदार नाईक ब्लॉग्स यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आत्ता निघालो ते म्हणजे गावाला, यशवंतखरला, माझ्या मामाच्या गावाला. आणि यशवंतखरला जाण्याचं कारण म्हणजे गावात आहे पालखी, आमच्या गावच्या देवाची भैरवनाथची पालखी आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा गेलेलो, मागच्या वर्षीसुद्धा मी शूट केलेला ब्लॉग, यावर्षीसुद्धा चाललो आहे. तर बघूया यावर्षी काय उत्साह आहे, काय जल्लोष आहे, ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. तर आत्ता पण चाललो आहोत ते म्हणजे बसने. तर माझ्यासोबत असणार आहे माझा भाऊ वैभव असणार आहे. तर चला आता मी रेडी होतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. चला तर चला मित्रांनो, फायनली रेडी झालो आहे. तर आता आपण डायरेक्ट भेटूया ते म्हणजे बसच्या जवळ.
तर चला मित्रांनो, बसमध्ये बसलो आहे आता आणि बससुद्धा सुटली आहे आपली. फायनली यशवंतखारला पोचलो आहोत. तर चला आता मी डायरेक्ट फ्रेश होऊन तुम्हाला भेटतो. बघू शकता यशवंतखारचा स्टँड.
तर चला मित्रांनो, आता मी चाललो आहे ते म्हणजे भैरवनाथ देवलाशी. बघूया तिथे काय काय तयारी चालू आहे ते. आहे. तर चला आपण आता तिकडे थेट भेटू. चला तर मित्रांनो, मामाने थोडं पाठी सोडलं आपल्याला. तर आपण आता थोडं चालत चालत जाणार आहोत भैरवनाथ देवलाशी. सोबत दिव्या आहे. तर तुम्हाला सांगायलाच विसरलो की उद्या पालखी आहे आणि आज बावीस तारीख. तर मी आदल्या दिवशी झालो, कारण की तुम्हाला काही तयारी बी असेल, पूर्वतयारी, ते तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर बघूया आता आपण देवलाशी जाणार आहोत, काय तयारी चालू आहे ते तुम्हाला बघायला मिळेलच. तर चला आता आपण पुढे भेटूया.
तर मित्रांनो, आलो आहे आपण देवलाची भैरवनाथाच्या आणि बघू शकता इथे मांडव बिंडव घातलेत आणि इकडे स्टॉल बी असतात, दुकानं असतात. आणि बघू शकता ही तयारी चालू आहे इकडे. मांडव घातला आहे, तिकडे लायटिंग चालू आहे, तिकडे कुस्तीचं मैदान आहे, तो पण तुम्हाला दाखवतो पुढे. तर हा बघा, असं सगळं तयारी चालू आहे. चला आपण आता पुढे जाऊया. भैरवनाथ महाराज की जय. मित्र बघू शकता गावचे दैवत भैरवनाथ महाराज आहेत. आणि ते ट्रॉफी बघू शकता गावच्या मुलांनी जिंकलेल्या. तर मित्रांनो, इथे पाहू शकता कुस्तीचा ग्राउंड हा, इथे स्टेज असतो. आता स्टेजची सुद्धा तयारी चालू आहे. आणि हा कुस्तीचा मैदान, याची सुद्धा तयारी चालू आहे. तेव्हा ते काका सगळं मांडवाची तयारी करतायत. तिकडे पूर्ण बसायला जागा असते प्रेक्षकांना. आणि हा स्टेज असतो इकडे समोर. तर मित्रांनो, भैरवनाथाचे तर दर्शन घेतले आपण. आता आपण चाललो आहोत ते म्हणजे शंकराची देवळाशी. आता वरती आलो आपण. तर बाबू, दिव्या, तन्नू माझ्यासोबतच आहेत. आणि बघितलं तुम्ही तो परिसर किती आता खाली खाली होता. आणि उद्या जत्रेच्या दिवशी तो परिसर बघाल ना तुम्ही, पूर्ण भरलेला असेल. तर उद्याचा ब्लॉग तर तो येईलच, पण हा आपला आजच्या दिवसाचा ब्लॉग तुम्ही बघायला विसरू नका आणि ब्लॉगला लाईक करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, आलो आहे आपण शंकराच्या देवळाशी. तर हा हे शंकराचं देऊळ मस्त कलर बिलर केला आहे त्याला. हे बघा, ही विहीर आहे छोटी बघा. तर चला आपण आज जाऊया. गणपती बाप्पा मोरया, गणपती मोरया, हर हर महादेव.
तर मित्रांनो आपण महादेवाचे तर दर्शन घेतलं, तर तिकडे जाऊ चला. नंतर महाशिवरात्री असते ना तेव्हा पण इकडे यात्रा असते. पूर्ण इथे कुस्तीचं बघू शकता मैदान आहे, इथे सुद्धा यात्रा असते, पालखी असते महाशिवरात्रीनिमित्त. मित्रांनो इकडचा परिसर बघू शकता, पूर्ण शांत शांत आहे बघा. हा संध्याकाळचं वातावरण आहे पूर्ण. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर बघितला तुम्ही या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पालखीच्या आदल्या दिवशी काही तयारी असते ती तुम्हाला दाखवला भैरवनाथ देवळाच्या इकडे, आणि आपण नंतरला शंकराच्या देवळाशी गेलो. तर हा संपूर्ण ब्लॉग होता. हा ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका, कारण की उद्याचा ब्लॉग असणार ते म्हणजे पालखीचा ब्लॉग. तर पालखीच्या ब्लॉगमध्ये खूप धमाल मस्ती असणारच आहे, तर तो ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला.